पुढील महिन्यापासून पावसाळा सुरू होतोय. अशावेळी कोल्हापुरातील कैलासवासी बी.जी. खराडे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाकडून सीड बॉल बनवण्याचा उपक्रम सुरू झालाय. 17 प्रकारच्या जंगली वनस्पतींच्या बिया संकलित करून सुपीक मातीचे 15,000 सीड बॉल बनवण्यात आले आहेत. सध्या हे सीड बॉल बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून लवकरच 300 शाळांमध्ये हे सीड बॉल वितरित केले जातील. त्यातून पश्चिम घाट हिरवागार करण्याचा प्रयत्न आहे.
यावर्षीच्या कडक उन्हाळ्यामुळं पर्यावरणाचा ऱ्हास किती गंभीर परिणाम निर्माण करतोय हे दिसून आलंय. अशावेळी पर्यावरण रक्षणासाठी कोल्हापुरातील कैलासवासी बी.जी. खराडे शिक्षणशास्त्र महाविद्यालयानं वृक्ष लागवडीसाठी पुढाकार घेतलाय. त्यानुसार महाविद्यालयाचे डॉक्टर शिवाजी गावडे यांच्या संकल्पनेतून सीडबॉल बनवले जात आहेत. शिवाजी पेठेतील खराडे महाविद्यालयात सीडबॉल बनवण्याची कार्यशाळा सुरू असून सुमारे 15,000 सीडबॉल बनवले जात आहेत. रिटा, खैर, बाभूळ, पळस, हिरडा, बेहडा, सागवान, शिकेकाई अशा 17 प्रकारच्या जंगली वनस्पतींच्या बिया एकत्र करून सुपीक मातीत मिसळून हे सीडबॉल बनवले जात आहेत.
या वर्कशॉपच्या माध्यमातून आम्ही पर्यावरणाचा जो समतोल ढासळत चाललेला आहे तो संतुलित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचं महाविद्यालयाचं नाव आहे कैलासवासी बी.जी. खराडे शिक्षणशास्त्र महाविद्यालय. या महाविद्यालयाच्या माध्यमातून फर्स्ट इयर आणि सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना एकत्रित करून सीड बॉल मेकिंगचा आपण हा प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे. या प्रोजेक्ट संयुक्त विद्यमाने म्हणजे Kolhapur जिल्हा परिषदेचा प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभाग ह्याच्यासाठी आम्हाला सहभागी होत आहे आणि या माध्यमातून आम्ही करवीर तालुक्यातल्या 300 शाळा निवडलेल्या आहेत. यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचा समावेश आहे. 300 शाळेचे प्रतिनिधी आमच्या महाविद्यालयाच्या आवारात येतील आणि तयार केलेले 15,000 सीड बॉल प्रत्येकी 50-50ची एक बॅग आम्ही त्यांना देऊ. येणाऱ्या जूनमध्ये 17 तारखेला ज्यावेळा मान्सून सुरू होतो त्या मान्सूनच्या सुरुवातीला ते आपल्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन ज्या ठिकाणी सीड बॉल प्लांट करता येतील त्या ठिकाणी हे प्लांट करणार आहेत आणि त्यांचं जतन आणि संवर्धन पण करणार आहेत.
हे सीडबॉल सुमारे 300 शाळांमध्ये वितरित केले जातील आणि पावसाळ्याच्या आधी हे सीडबॉल पश्चिम घाटाच्या जंगलात आणि रस्त्याच्या भोवती भिरकावले जातील. त्यातून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड होईल आणि पश्चिम घाट हिरवागार होईल असा विश्वास गावडे यांनी व्यक्त केलाय. या उपक्रमासाठी खराडे परिवारासह प्राचार्य doctor C. G. Khandke, doctor M. R. Patil, doctor R. S. Avghade, Shruti Kumbhar यांच्यासह विद्यार्थ्यांचंही योगदान आहे.